shirdi शहरातील उद्योजक व माजी उपसरपंच ज्येष्ठ नेते भीमाशंकर सोनवणे यांचा अभिष्टचिंतन सोहळा shirdi शहरात विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी माजी खासदार सदाशिव लोखंडे, shirdi ग्रामपंचायतचे माजी सरपंच तथा स्वातंत्र्य सेनानी सुभाषराव कोते पाटील, शिवसेनेचे बुलंदतोफ जिल्हाप्रमुख तथा ज्येष्ठ नेते कमलाकर कोते, ज्येष्ठ कार्यकर्ते हिरामण वारुळे, बाबूजी पुरोहित, एकनाथ गोंदकर, डॉक्टर मधुकर देशमुख, शिवाजी गोंदकर, सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार, गजानन शेरवेकर, दत्तात्रय लुटे, फकीरा लोढा आदीसह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना ज्येष्ठ नेते बाबूजी पुरोहित म्हणाले की, भीमाशंकर सोनवणे यांच्या चार पिढ्यांचा मी साक्षीदार असून जनसंघाच्या माध्यमातून शिर्डीत मोठे काम केले आहे. आयुष्यात अनेक चढउतार आले, पण न खचता कुटुंबावर चांगले संस्कार करून समाजासाठी देखील मोठे काम केले आहे. त्यांचे shirdi शहराच्या जडणघडणीत मोठा सिंहाचा वाटा असून त्याचा मी साक्षीदार असल्याचे मत त्यांनी यावेळी जनसमुदायासमोर बोलताना व्यक्त केले. भीमाशंकर भाऊ सोनवणे यांनी कधी पैशाचा मोह केला नाही, पैशाच्या आमिषाला देखील ते बळी पडले नाही. देशात बेलापूरनंतर shirdi येथे पहिल्यांदा जनसंघाची सत्ता ग्रामपंचायतमध्ये आली होती, याचा मोठा आनंद आहे. समाजात एकमेकांबद्दल संवेदना कमी होत आहे अशी खंत व्यक्त करताना त्याकाळी आम्ही एक जीवाने गावाच्या प्रगतीसाठी काम केले असून त्याकाळी लाकडी व पत्र्याची घरे होती. आज मात्र शहरात सिमेंटची घरे मोठ्या प्रमाणावर इमारती उभी राहिली असताना माणुसकी लोप पावत असलेली खंत त्यांनी यावेळी व्यक्त केली. त्याकाळी आम्ही वेगळ्या पद्धतीने आयुष्य जगलो आहे, आज मात्र शिर्डीत वेगळी परिस्थिती आहे. ही साईंची भूमी आहे. सोनवणे यांची मुले सुनील व संदीप यांच्यावर चांगले संस्कार करून कुटुंबाकडे देखील लक्ष देऊन कुटुंब मोठे केले आहे. या प्रसंगी विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर म्हणाले की, आज देशात जरी सत्ता असली तरी जनसंघाची सत्ता पहिल्यांदा shirdi व बेलापूर ग्रामपंचायतवर सगळ्यात अगोदर आली होती. ही आनंदाची व समाधानाची बाब ठरली आहे. ही जुनी आठवण सांगताना अनेक उदाहरणे दिली.
पाचटाच्या झोपड्या होत्या, पण त्याच्यात माणसं राहत होती. आज कोणाकडे जा, दोन मजली घर सहज सापडतं, सहज संडास बाथरूम सहज सापडतं, पण हात पाय कान नाक डोळे असतात, पण माणूस सापडत. ही शिर्डीची परिस्थिती झाली. हे गाव निर्भय होतं, हे गाव निर्भय होतं, अक्षरशः निर्भय होतं. आज कोणाकडे गेल्यानंतर बोलत मी बरं का तुमचं काम करीन, पण माझी एक अट आहे. काय? माझं नाव नका सांगू कोणाला. आता तुझं नाव नाही सांगायचं, तू काम करीन त्याची काय खात्री करून घ्यायची हो? मी गुपचूप काम करीन. अरे तू गुपचूप काम करीन, तू कोणाचा निंदक आहे, कोणाचा कांदा आहे, कोणाचं घेऊन खाल्लं, कोणाचं बुडवलं, कोणाचं लुबाडलं. पण या 10 वर्षामध्ये अशी भीती निर्माण केली या गावामध्ये की गावातला 90% वर्ग भयभीत. माझं नाव नका सांगू आणि मी पुढे येणार. आम्ही दोघं इतक्या धटिंगपणे जायचो, DSP आला, DSP आला त्यावेळेला गावात चोऱ्या होत होत्या. त्या DSP meeting बोलवली. छोटं गाव, आता खूप मोठं झालं, छोटं गाव. मिटिंग बसली. आता DSP साहेब खुर्चीवर, आम्ही आपले घरचे साहेब, आम्ही आपल्या जमिनीवर. झाली सुरुवात. साहेब माझ्या बायकोचं मंगळसूत्र गेलं. मंगळसूत्र घालायचंच नाही. शाबास, मंगळसूत्र गेलं तर त्या बाईचं सौभाग्यच काढून वापरायचं नाही. साहेब माझं ना खळ्यातून पोतं गेलं, खळं करायचंच नाही. साहेब सांगायचं, बारावकर नाव होतं त्यांचं. मी 4-5 वेळेला ऐकलं आणि दोघं लहान होतो, आम्ही दोघे लहान होतो. खाट करून उठलो मी आणि म्हटलं, साहेब एक काम करा ना तुम्ही, ही अंगावरचे कपडे काढून टाका, पगार बंद करा, आम्ही करून घेऊ आमचं करायचं ते. तुम्ही कोणाशी बोलता? तुमच्याशी बोलतो साहेब, खाकी कपडे घातलेल्या अधिकाऱ्याशी बोलतो. ही बोलायची पद्धत आहे का? म्हणजे तुझी सांगायची पद्धत आहे का? बाईने मंगळसूत्र घालायचं ना, चोरी जातं म्हणून, ही पद्धत आहे सांगायची. 2-4 पोलीस धावले, साहेबांशी असं नाही बोलायचं, साहेबांनी असं नाही बोलायचं. पहिल्यांदा साहेबाला शिकवा, जोडीदार. इतकं कठीण गाव होतं आमचं. पण आज ते मांजरालाही भीतात आणि उंदरालाही भीत नाही. उंदीर चावला तर काय करायचं? काही नाही करायचं, उंदीर मारून टाकायचं. काय डॉक्टर इंजेक्शन दिलं ठीक नाही दिलं तर काय मरत नाही माणूस. मी यासाठी सांगितलं की आम्ही एक वेगळं आयुष्य जगलो. आज या 10-15 वर्षामध्ये वेगळं आयुष्य समोर येत आहे, वेदनादायक आयुष्य येत आहे. परंतु या शर्थीनं हे साईबाबांचं गाव, हे पुण्याचं गाव, हे धर्माचं गाव, हे दानाचं गाव, इथं पुन्हा मूळ परिस्थिती निर्माण करण्याच्या जिद्दीने पुन्हा ती shirdi पैशाने कमी असेल पण माणुसकीने आणि सामर्थ्याने भरलेली shirdi उभी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. त्या तमाम भीमाच्या 81 वर्षाच्या शिर्डीच्या देताना मी हेच म्हणेन, बोलायला समर्थ, वागायला समर्थ आणि येईल त्या गोष्टीला तोंड द्यायला समर्थ अशा या माझ्या मित्राला saibaba दीर्घ आयुष्य देवो आणि त्यांना शारीरिक व्याधी न होता पुरुषार्थी जीवन मिळो हीच प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
उपस्थित साईबाबांच्या पुण्यनगरीत आदरणीय भीमाशंकरजी सोनवणे म्हणजे भाऊ यांचा 81वा वाढदिवस म्हणजे सहस्र चंद्रदर्शन सोहळा आज या आपल्या सर्वांच्या उपस्थित या ठिकाणी पार पडत आहे. भाऊंचा वाढदिवस या ठिकाणी आपण करण्यासाठी सर्व उपस्थित आहोत आणि या अशा आनंदाच्या प्रसंगी भाऊ हे व्यक्तिमत्व काय आहे आपल्या शिर्डीकरांना माहिती आहे. काही नवीन जे काही तरुण आहेत, शिर्डीकर आहेत, त्यांनाही हे व्यक्तिमत्व काय आहे हे बऱ्यापैकी माहिती आहे, परंतु जुन्या काही आठवणी आहेत. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले
आमचे भाऊ आमच्या भारतीय जनता पार्टीचे shirdi नगराध्यक्ष, shirdi चे अध्यक्ष होते.